ग्राहकाला आलेल्या कॉलवर नो बटन दाबताच त्याच्या खात्यातून तातडीने एक लाख एकसष्ट हजार रुपये गायब झाल्याचा प्रकार शिर्डीत एच डी एफ सी बँकेच्या ग्राहकाबाबत झाला आहे. या बँकेत ग्राहकांना लक्ष्य करून होणाऱ्या सायबर फसवणुकीच्या वाढत्या घटनांनी शिर्डी, नाशिक आणि अहिल्यानगर परिसरातील ग्राहकांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. उच्च शिक्षित व्यक्तीही या फसवणुकीला बळी पडत असून यात बँकेच्या कार्यप्रणालीवर आणि ग्राहक सुरक्षिततेवर गंभीर प्रश्नचिन्ह उभे झाले आहे. शिर्डीतील प्राध्यापकासोबत मोठी फसवणूक झाल्यानंतर हे प्रकरण समोर आलं. एमटेक शिक्षण घेऊन इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिक्षक असलेले शिर्डीचे सादिक शौकत शेख हे या फसवणुकीचे ताजे शिकार ठरले आहेत. पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पाच वाजून बेचाळीस मिनिटांनी त्यांना एच डी एफ सी बँकेतून कथित डेबिट टेली कन्फर्मेशनसाठी कॉल आला. एटीएम कार्डचा वापर करून एक लाख एकसष्ट हजार दोनशे अठ्ठावन्न रुपये ट्रान्सफर झाल्याचं सांगत व्यवहार रद्द करण्यासाठी नो बटन दाबण्यास सांगण्यात आले. शेख यांनी नो दाबले तरीही त्यांच्या खात्यातून तातडीने ही रक्कम वजा झाली. महत्त्वाचं म्हणजे शेख यांचं कार्ड घरात होतं, मोबाईल इंटरनेट बंद होतं, त्यांनी कोणताही ओ टी पी दिलेला नव्हता आणि कुठलीही अनावश्यक लिंक उघडली नव्हती. तरीही पैसे वजा झाल्याने हे प्रकरण कार्ड स्किमिंग किंवा फिशिंगपेक्षा गंभीर असल्याचा संशय आहे. घटनेनंतर शेख यांनी तातडीने कस्टमर केअर आणि सायबर सेलकडे तक्रार केली. मात्र बँक अधिकाऱ्यांनी एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत केस निकाली काढण्याचे आश्वासन दिले. या दिरंगाईवर शेख यांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. आरबीआयच्या मार्गदर्शक तत्वांनुसार ग्राहकाने तीन दिवसात तक्रार दाखल केल्यास दहा दिवसांच्या आत बँकेला पैसे परत करणे बंधनकारक आहे. बँक सव्वीस दिवसांचा अवधी मागत असल्याने एच डी एफ सी बँकेला आरबीआयचे नियंत्रण आहे की नाही असा प्रश्न शेख यांनी उपस्थित केला आहे. एकाच पॅटर्नने अनेकांची फसवणूक. शेख यांनी त्यांच्यासारखी फसवणूक झालेल्या श्रीरामपूर, राहता, नाशिक येथील काही ग्राहकांची नावेही दिली आहेत. या सर्व घटनांमध्ये एकच पॅटर्न दिसून येत असल्याने हा फ्रॉड केवळ सायबर हल्ला नसून बँकेच्या सिस्टीममधील डेटा लीक किंवा अंतर्गत व्यक्तीचा सहभाग आहे का या दिशेने तपास होण्याची मागणी त्यांनी केली आहे. पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत पैसे परत न मिळाल्यास परिवारासह बँकेसमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा शेख यांनी दिला आहे.